सांख्यिकी प्रणाली नंबर सिस्टीममधला प्रश्न क्रमांक एकशे बारा ते एकशे वीसपर्यंतचे प्रश्न आपण आज पाहणार आहोत. railway मध्ये आलेले शंभर पर्सेंट निश्चित प्रश्न मराठीतून सरळ सोप्या ट्रिक्ससह math फास्ट सोल्युशन या आपल्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. या चॅनलवरती तुम्हाला मागील झालेले सर्व प्रश्न पाहण्या पाहायला मिळेल. तर ठीक आहे, उशीर न करता आपण सुरुवात करूया. जर प्रत्येक पॅकमध्ये समान संख्येने पेन्सिल असतील तर बारा पॅकेटमध्ये शहाण्णव असतील तर तीनशे चार पेन्सिल आवश्यक असल्यास किती पॅकेट खरेदी करावे लागेल? बघा, शहाण्णव भागीला बारा बरोबर आठ, म्हणजे एका पॅकेटमध्ये आठ, तर तीनशे चार भागीला आठ, आठ एक चोवीस, सहा राहिल्या, आठ आठ चौसष्ट, अडतीस पेन्सिलाला, ठीक आहे, अडतीस पॅकेट खरेदी करावं लागतील. तर हा R R B N T P C C B T टूला आलेला प्रश्न आहे. बघा, प्रश्न क्रमांक एकशे तेरा, रामकृष्ण एक संख्या पीच्या तीनशे चार मधून दुसरी संख्या क्यूच्या दोनशे तीन घटवतो आणि त्याला फरक पाचशे आठ मिळतो. बघा, पीच्या पीचा तीनशे चार वजा क्यूचा दोनशे तीन घटवल्यास पाचशे आठ भेटतो असं म्हटलं. तो पीच्या नऊ पट आणि क्यूच्या आठ पट घटवतो तर रामकृष्णाला किती उत्तर मिळेल? हा बघा R R B N T P C C B T टूला प्रश्न आहे दोन हजार बावीसला. तर आता बघा, याचा छेद समान करू आपण, आता हे सोडू. बघा, तीन त्रिक नऊ पी आणि चार दोन्ही आठ क्यू, खालचा तीन चौक बारा, हा बारा इकडे जाते गुणेला, ठीक आहे. मग हा वर जाईल तर बारा पंचे साठ होतील, हा पाच आहे की नाही, शॉर्टकट केला आपण हे, नाही तर जाऊ दे असंच करतो. पाच छेद आठ गुणेला हा वर जाईल, मग होतील इथं साठ छेद आठ, तर चार दोन्ही आठ वर येईल पंधरा, म्हणून पंधरा छेद दोन. तर बघा नऊ पी वजा आठ क्यू, इथे जे म्हटलेलं आहे की नाही नऊ पी वजा आठ क्यू हे आलं, तर याचं उत्तर येते पंधरा छेद दोन, जे आपण काढलं सध्या बघा, म्हणून आपलं हे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक एकशे चौदा, ऐंशी विद्यार्थ्याच्या वर्गात वर्गातील एकशे दहाला एकशे दहा चॉकलेट डीला आवडतात आणि वर्गातील एकशे वीसला चॉकलेट ई आवडते. तर बघा, ऐंशीच्या एकशे दहा म्हणजे आठ, डी बरोबर आठ आलं, आणि ऐंशीच्या एक छेद वीस बरोबर ई आलं, म्हणजे चार बरोबर ई आलं.
आवड या आणि डी आवडणाऱ्या संख्या आणि ई आवडणाऱ्या संख्येयातील फरक काय म्हणते, तर याच्या दोन्ही यातील फरक चार येते, म्हणून उत्तर आपलं चार आहे. हा R R B N T P C C B टूला प्रश्न आहे दोन हजार बावीसला. प्रश्न क्रमांक एकशे पंधरा बघा, सुनीताने खेळाच्या सुरुवातीला असलेल्या कंचामधून तीनशे पाच कंचा जिंकल्या. समजा एक्स होते सुरुवातले, त्याच्या तिनं तीनशे पाच जिंकल्या व रवीने उरलेल्या कंचापैकी दोनशे तीन कंचा जिंकल्या. आता बघा याच्या तीनशे पाच जिंकल्यावर किती राहतील, दोनशे पाच राहिल्या आणि याच्या तीनशे पाच सॉरी दोनशे तीन रवीने जिंकल्या, तर मग याचे दोनशे तीन काढा लागतील आपल्याला, ते होतील चार एक्स भागेला पंधरा. हे झालं रवीचं गणित, हे झालं सुनीताचं गणित. आणि सनीला उर्वरित साठ कंचा जिंकल्या, म्हणजे सनीला साठ उरलेल्या, तर सुनीताने किती कंचा जिंकल्या? आता बघा सुरुवातीला एक्स होत्या, मग तीनशे पाच वजा चार एक्स भागीला पंधरा रवीच्या आणि मग साठ उरल्या. तर आता हे सोडू आपण, पाच एक्स मायनस तीन बरोबर दोन एक्स भागीला पाच वजा चार एक्स भागीला पंधरा बरोबर साठ. आता इथं छेद समान करून तीनने गुणून तर इथं येईल सहा एक्स भागीला पंधरा वजा चार एक्स भागीला पंधरा बरोबर साठ, वजाबाकी करून दोन एक्स भागीला पंधरा बरोबर साठ, पंधरा इकडे गुणिला जातील, दोन भागीला येतील इथं तीस, पंधरा त्रिक पंचेचाळीस म्हणजे चारशे पन्नास, चारशे पन्नास सुरुवातीची. मग सुनीताने किती कंच्या जिंकल्या? सुनीताने तीनशे पाच जिंकल्या, म्हणून तीनशे पं चारशे पन्नासच्या तीनशे पाच किती होतात, पाच नऊ पंचेचाळीस, नव्वद, नव्वद त्रिक दोनशे सत्तर. तर आपला ऑप्शन डी हे योग्य आहे. R R B N T P C C B T आला प्रश्न आहे, दोन हजार बावीसला आलेला आहे हा. तर बघा तुम्हाला किचकट वाटत असेल हा प्रश्न तुम्ही दोन तीन वेळा पहा, मी एकदम शॉर्ट्समध्ये सोडवलेला आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न, जर तुम्हाला काही अडचण वाटत असल्यास कृपया कमेंटमध्ये कळवा, म्हणजे मी त्याचं तुमच्या प्रश्नाचं मी निरसन करण्याचा प्रयत्न करेल. दोन संख्यांमधील फरक अठरा, जर त्यांच्या वर्गामधील फरक तीनशे साठ तर मोठी संख्या शोधा. बघा दोन संख्यामधील फरक बरोबर अठरा, त्यांच्या वर्गामधील फरक बरोबर तीनशे साठ. तर बघा याचं कॉम्बिनेशन कसं होते, ए स्क्वेअर वजा बी स्क्वेअर होते, ए अधिक बी ए वजा बी बरोबर तीनशे साठ. तर ए वजा बी बरोबर इथं आलं किती अठरा, हे अठराच्या सोबत गुणिला इकडे गेलं की भागेला अठरा, म्हणजे अठरा दोन छत्तीस वीस. तर ए अधिक बी बरोबर ए अधिक बी बरोबर अठरा सॉरी वीस आणि ए वजा बी बरोबर अठरा.
ठीक आहे, हा कटला तर दोन ए बरोबर अडतीस, तर ए बरोबर एकोणवीस, म्हणून आपला ऑप्शन सी हे बरोबर आहे. ठीक आहे, आपण या ऑप्शनवरून पण करू शकतो. ठीक आहे, आता ही झाली पहिली स्टेप सूत्रानुसार पहिली. आता जर दुसऱ्या पद्धतीने सोडून पाहायचा प्रयत्न जर केला आपण समजा, तर काय करायचं, ऑप्शनमधली संख्या घ्यायची की जे तीनशे साठच्या जवळ ज्याचा वर्ग आहे ती संख्या पाहायची यातली. तर ती एकोणवीसचा वर्ग किती येते बघा, एकोणवीसचा जर वर्ग केला तर तो येते तीनशे एकसष्ट. तर एकोणवीस वजा एक किती येते अठरा, दोन संख्येतील फरक म्हणजे तो एक संख्या एकोणवीस आहे आणि एक एक आहे अठरा. जर तर मग एक आहे की नाही, एकचा वर्ग एकच येते, वर्गांची फरक किती येते तीनशे साठ आला, वर्गांचा फरक तीनशे साठ, म्हणून एकोणीस हे ऑप्शन बरोबर आहे. ही दुसरी मेथड आहे, तुम्ही याने पण करू शकता आणि याने पण करू शकता. ठीक आहे, तर प्रश्न क्रमांक सतरा बघा, एक्क्याण्णव सेंटीमीटर लांबीच्या तारेचे दोन तुकडे घेतले आहे, जेणेकरून एका तुकड्याची लांबी दुसऱ्या तुकड्याच्या लांबीच्या तीन चतुर्थांश असेल तर लहान तुकड्याची लांबी शोधा. बघा, एक्क्याण्णव सेंटीमीटरचे तार आहे, त्याचे दोन तुकडे घेतले, एक तुकडा दुसऱ्या तुकड्याच्या तीन चतुर्थांश आहे म्हणते. तर बघा, हे सोडवलं जर आपण चार एक चार, तर काय होईल, तर चार एक्स अधिक तीन सात एक्स, सात एक्स अपॉन चार. ठीक आहे, जर आपण एक्क्याण्णवनं जर भागलं समजा एक्क्याण्णव गुणिला चार भागीला सात, तर तेरी सात एक्क्याण्णव, इथं ते तेरा आले, तेर चौक बावन्न, एक संख्या बावन्न आहे. ठीक आहे, तर लहान तुकडा विचारला ना त्याने, तर एक्क्याण्णव वजा बावन्न केलं तर किती येते, अकरातून दोन गेले नऊ राहिले, आजचा एक परत दिला सहा, तीन एकोणचाळीस, म्हणून लहान एकोणचाळीस आहे. हा R R B group D दोन हजार बावीस आलेला प्रश्न आहे. बघा प्रश्न क्रमांक एकशे अठरा, तीन अंकी संख्या अशी असते की तिच्या एकक स्थानचा अंक, दशम स्थानचा अंक आणि शतक स्थानचा अंक एकाच दोनास तीनच्या प्रमाणात आहे, तर संख्येची उलट संख्येची बेरीज तेराशे बत्तीस संख्या येते. म्हणजे एक संख्येची सुलटी आणि उलटी. ठीक आहे, म्हणजे बघा तीन सहा नऊ, नऊ सहा तीन असं. तर बघा एकाच दोनास तीन आहे की नाही, तर बे एक बे बे दोन चार बे त्रिक सहा हा असू शकतो, हा नसू शकतो, हा पण असू शकतो, हा पण असू शकतो, पण यांची उलटसुलट बेरीज मोठी आली पाहिजे तेराशे बत्तीस. मग या ऑप्शनपैकी जर कोणता पाहिला तर हा मोठा आहे. तर बघा तीन सहा नऊ याची मांडणी जर आपण नऊ सहा तीन अशी उलट केली जर सांगितल्याप्रमाणे, तर तीन नऊ बाराशे दोन आजचा एक बारा आणि एक तेराशे तीन आजचा एक बारा आणि एक तेरा, तेराशे बत्तीस हे आलेलं आहे बघा, म्हणून आपलं उत्तर हे बरोबर आहे. ठीक आहे, बघा R R B group D दोन हजार बावीसला आलेला प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक एकशे एकोणीस पुढचा, एका माणसाने त्याच्या बागे बागेत एकवीस हजार पंचवीस आंब्याची झाडे लावली की प्रत्येक ओळीतील झाडांच्या संख्ये इतकी रांगांची संख्या, हे लक्षात ठेवायचं. रांगांची संख्या असेल तर रांगांची संख्या शोधा. प्रत्येक ओळ आला आणि प्रत्येक रांगांची संख्या आली म्हणजे वर्ग आला तो. आता बघा तेराचा वर्ग एकशे शहाण्णव येते, चौ नाही तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर येते, चौदाचा एकशे शहाण्णव येते. तर एकशे शहाण्णव हे एकवीसच्या जवळ येतात, म्हणून याचा आधी आपण याचा वर्ग करून पाहू. एकशे पंचेचाळीस गुणिले एकशे पंचेचाळीस यांचा वर्ग, पाच पाच पंचवीसशे पाच, आजच्या दोन, चौदा पंचे सत्तर दोन बहात्तर, चौदा पंचे सत्तरशे शून्य आजच्या सात, चौदाचा वर्ग एकशे शहाण्णव, एकशे शहाण्णव चार दोनशे दोनशे तीन, पाच दोन दहाशे शून्य आजचा एक दोन एकवीस झिरो पंचवीस बरोबर आलेला आहे, म्हणून आपलं उत्तर सी ए बरोबर आहे. हा R R B group D दोन हजार बावीसला आलेला प्रश्न आहे. बघा प्रश्न क्रमांक एकशे वीस. बघा दोन संख्येची बेरीज सत्तावीस, एका संख्येच्या पाच पट दुसऱ्या संख्येचे चार पट असतो, बरोबर असतो, तर या दोन संख्यापैकी लहान संख्या कुठली असे विचारतो तो. बघा ए अधिक बी बरोबर सत्तावीस आहे, तर एच्या पाच पट बरोबर बीच्या चार पट ही येते. ठीक आहे, तर सत्तावीसची अशी फोड करायची, तर समजा आता ऑप्शनमधून घेऊन पाहून आपण, समजा बारा आहे, अंदाजे तुम्ही कुठली पण घेऊ शकता, पण बारा आणि पंधरा सत्तावीस होतात. बघा जर या सत्तावीसची जोड काढली पण बारा आणि पंधरा याच्या पाच पट केली समजा आपण, बारा पंचे साठ आणि याच्या चार पट केली, जसं प्रश्नात सांगितलं ते साठ, हे दोन्ही साठ बरोबर येत आहेत, म्हणून हे दोन्ही ऑप्शन बरोबर आहे. लहान विचारली, लहान बारा आहे म्हणून उत्तर बारा हे बरोबर आहे. आर आर बी ग्रुप डीला आलेला प्रश्न आहे दोन हजार बावीस साली. बघा अशाच प्रकारे आपल्या चॅनलला पाहत राहा. जर तुम्हाला काही अडचण असल्यास कृपया कमेंट करा, मी पण एक विद्यार्थी आहे, आपण सोबत अभ्यास करू. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद.